लवकरच uddhav thackeray आणि Raj Thackeray युतीची घोषणा करणार आहेत आणि या घोषणेबरोबरच एक नवीन राजकीय समीकरण हे उदयास देखील येणार आहे. या समीकरणामुळे कुणाचं गणित बिघडणार आणि कुणाचं जुळणार याचा आढावा घेणारा पुढचा स्पेशल रिपोर्ट.
आधीच उशीर झालाय, कार्यकर्ते वाट पाहून कंटाळले. उत्साह आणि उत्सुकता दोन्ही गोष्टी विरत चालल्या. त्यामुळे आतापर्यंत जे काही ठरलंय त्यावर अंतिम हात फिरवून येत्या काही दिवसात ठाकरे बंधू युतीची घोषणा करणार असल्याचं कळतंय. मात्र या घोषणेची ठोस वेळ आणि दिवस संजय राऊतांना देखील माहीत नाहीये.
मनसेचे नेते आणि शिवसेनेचे नेते मंडळ हे अंतिम हात फिरवण्यासाठी बसले आणि आज हा विषय संपायला हवा मुंबईचा, अशी आमची अपेक्षा आहे. याशिवाय ठाणे, कल्याण डोंबिवली, पुणे, नाशिक इथे सुद्धा अंतिम टप्प्यात आलेल्या आहेत चर्चा. आणि येत्या एक दोन दिवसामध्ये मला असं वाटतं की सगळं झाल्यावरती मग उद्धवजी आणि राजसाहेब बसतील आणि त्यानंतर तुम्हाला ज्या घोषणेची उत्सुकता लागून राहिलेली आहे ती घोषणा होईल.
अखेर प्रतीक्षा संपणार. ठाकरे बंधू भव्य मेळावा घेऊन युतीची घोषणा करणार. ठाकरे बंधूंकडून मोठ्या शक्ती प्रदर्शनाची शक्यता आहे. संयुक्त जाहीरनाम्यासाठी दोन्ही पक्षातील नेत्यांची समिती स्थापन झाली आहे. उमेदवारांच्या यादीवर दोन्ही पक्षांकडून युद्ध पातळीवर काम सुरू आहे.
किती होती? माननीय uddhav thackeray आणि माननीय Raj Thackeray यांच्या संयुक्त सभा मुंबईत होतील आणि मुंबईच्या बाहेर सुद्धा होतील. ही महाराष्ट्राची गरज आहे. फक्त मुंबई नाही तर ठाणे आहे, कल्याण डोंबिवली आहे, नाशिक आहे, पुणे आहे. आमचे प्रयत्न राहतील की जास्तीत जास्त ठिकाणी ठाकरे बंधूंनी पोहोचावं आणि लोकांना संबोधित करावं.
आता मनसेला टाळी देणाऱ्या ठाकरेंच्या शिवसेनेनं काँग्रेसचा हात सोडत असल्याचं अखेर जाहीर केलंय. तर मुंबईसाठी काँग्रेसनं वंचित आघाडीशी हात मिळवण्याची तयारी सुरू केली आहे.
या क्षणी कोणतेही बोलणं सुरू नाही. आम्हाला ज्यांच्याशी बोलायचं होतं आम्ही त्यांच्याशी बोललेलो आहोत याआधी आणि त्यांनी हे सर्व निर्णय पक्षाच्या स्थानिक लोकांवर सोडल्यामुळे ही चर्चा आता थांबली.
पण मुस्लिम दलित वोट्स हे डिवाइड होतील.
मला असं वाटत नाही मला असं वाटत नाही जातीयवादी आणि धर्मांध शक्तींशी शिवसेना आणि मनसेची युती लढू शकते चांगल्या प्रकारे आणि पराभव करू शकते. हे आमच्या दलित बांधवांना माहिती आणि मुस्लिम बांधवांना माहिती.
पवार साहेब काय करत असतील तो त्यांचा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे की मुंबईमध्ये एकत्र न जाण्याचा निर्णय हा पूर्ण विचारांती आम्ही घेतलेला आहे आणि त्यामध्ये तात्विक कारणं आहेत आणि ती तात्विक कारणं आम्ही पूर्णपणे स्पष्ट केलेली आहेत आणि त्यामुळे आताच्या परिस्थितीमध्ये इतकी मोठी प्रक्रिया झाल्यानंतर केंद्रीय नेतृत्वाने निर्णय दिल्यानंतर तो बदलणं मला असं वाटतं थोडा उशीर झाला. जर तरच्या विषयावरती बोलता येत नाही. आज आमच्या हायकमांडचा निर्णय आणि पूर्ण काँग्रेस पक्षाचा निर्णय आहे की स्वतंत्रपणे लढण्याचा.
ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाचं शरद पवार पूर्वीपासूनच स्वागत करत आले. त्यामुळे मुंबईत उद्धव ठाकरेंची शिवसेना, राज ठाकरेंची मनसे आणि शरद पवारांची राष्ट्रवादी अशी नवी मोट अस्तित्वात येणार का, याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. मुंबईत कोणतीही मोट बांधली गेली तरी मुंबईचा चॉईस महायुतीचाच असेल असा विश्वास महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी व्यक्त केला.
काही झालं तरी मुंबई महाराष्ट्र विकासाच्या बाजूने उभा आहे. भारतीय जनता पार्टी आणि महायुती लोकांची चॉईस आहे. मुंबईची जनता आता डेव्हलपमेंटच्या मागे उभी आहे. हे सकाळच्या जे त्या ठिकाणी वाचाळ शब्द, तोंडाच्या वाफा आणि या ठिकाणी टोमणे मारणं, यामध्ये आता काही जनतेला इंटरेस्ट नाही आहे.
उद्धव ठाकरेंची शिवसेना असोत किंवा राज ठाकरेंची मनसे, दोन्ही भाऊ एकत्र आल्यानंतर त्यांची ताकद वाढणार याबाबत कुणाचंही दुमत नाही. मात्र फक्त ठाकरे बंधू एकत्र येणार या एका निकषावर मतदारांना स्वतःकडे आकर्षित करणं जवळपास अशक्य आहे. कारण आता मतदारांना भावनांच्या लाटापेक्षा विकासाची गंगा हवी आहे आणि ती गंगा आणणारा भगीरथ ज्याच्यामध्ये दिसेल त्यालाच मतदार कौल देईल. वेदांत नेब, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.